नमस्कार मित्रांनो, शुभ का शुभ सकाळ. आपल्या राकेश बेर्डे या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. सकाळ झालेली, सकाळचं वातावरण बघा. घरामध्ये लगबग आहे ती वंशाची. पप्पांचा पूजेचा कार्यक्रम चालू आहे. हे पप्पांची पूजा चालू आहे आणि या सुंदर असे सकाळ सकाळचे शक्तितुऱ्याचे गाणे लावले आहेत आपले शाही विकास लांबरे बुवा. आणि सकाळ सकाळ पप्पांची देवपूजा झालेली आहे. सर्व देवपूजा करून घेतलेली आहे. समईची वात. गणपतीच्या सणातील सुंदर असा निसर्ग. आणि बघा, सकाळ सकाळ आपल्याकडं पारिजातकाचा सडा आपल्या घराजवळ पडलेला आहे. हे पारिजातकाचं झाड आहे. तिला कोकणामध्ये पार्वतीचं झाड असंही म्हटलं जातं. सुंदर अशी रांगोळी घरासमोर आपला सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. हा आपला सुदर्शन भाऊ नवीन वंशाची तयारी करत आहे. वंशाला लागणाऱ्या सर्व सामान, भाज्या, कारलं, काकडी, दोडका, या वडे, भेंडी,
हे हे करिंद आहे, करिंद. हे बघा, हे करिंद.
करिंद, हे सर्व सुपाना लावायची फळं. आणि अशा प्रकारे मस्त सुप सजवलेले आहेत.
यावर्षी नवीन वंश त्याची लगबग चालू आहे. गेल्या वर्षी नव्हते, यावर्षी आहेत. अशी तयारी सुपा भरून ठेवलेली आहेत. आणि हा आपला भायू वंशाची तयारी करत आहे. आणि ही ज्योत्स्ना हिचाच वंश आहे. पप्पा यांची पूजेची तयारी चालू आहे. पूजा झालेली आहे, थोडी बाकी आहे अजून. रात्रीचे चार वाजलेत, मुलं अजून झोपले आहेत. ही आकांक्षा अजून उठली नाही. देवांश, ही आपल्या बाजूला असलेली नारळी पोफळीची झाडं, माडाचं झाड, कोकम, सोनचाफा, काकडीचं वेल, माठाची भाजी. मिला सुजल कुठे गेला काय माहिती.
अशी उभी राहते एकदा. घे.
पिलाच कुठे गेला काय माहिती. थांब थांब.
ते आता हलचल व्हायला हे बघ, हा बघ खाली इथे पिशवी बघ, असं पिशवी आहे, जांभळी पिशवी, जांभळी पिशवी बघ, पिशवी पिशवी ही. हा तिथं आहे.
मग आवाज मारताना आवाज नाही येत ना.